महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. ईसापुर धरणाचे पाणी पैनगंगा नदीपात्रात सोडावे यासाठी परोटी तांडा वासियांचे सहस्त्रकुंड धबधब्यावर अमरण उपोषण सुरू. पैनगंगा नदी उमरखेड, हदगाव, हिमायतनगर, किनवट तालुक्यातून वाहते. सदरील नदी लगत शेकडो गावे आहेत. नदीच्या पाण्याच्या भरोशावर हजारो एकर जमीन ओलिताखाली असून नदीलगत असलेल्या गावांना पाण्याच्या पिण्यासाठी व मुक्या जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी या पाण्याचा वापर होत असतो. यावर्षी परतीच्या पावसाने दगा दिल्याने नदीमधील पाणी आटले आहे. तसेच डिसेंबर जानेवारीमध्ये नदी कोरडी पडली आहे. त्यामुळे पिकांचे अतोनात अतोनात नुकसान होत असून जनावरांच्या पिण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. पैनगंगा नदीच्या डाव्या कालव्याद्वारे सरळ गांजेगाव कोल्हापुरी बंधाऱ्यामध्ये ईसापुर धरणाचे पाणी सोडल्यास नदीकाठच्या गावातील शेतीचा, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी दिनांक 26/12/2024च्या पत्रान्वये ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाची 2.5 दशलक्ष घनमीटर पाणी कॅनलद्वारे पैनगंगा नदी पात्रात बोरगडी, धानोरा, हिमायतनगरपर्यंत सोडल्याचे कळते. परंतु त्याखाली येत असलेल्या परोटी, परोटी तांडा, वाळकी, इस्लापूर, सोनदाबी, नंदगाव, कोलारी, इरेगाव, रोडानाईक तांडा, बोरेवन, परोटी वन, नंदगाव तांडा, सहस्त्रकुंड ही गावे पाण्यापासून वंचित आहेत. या गावांना हक्काचे पाणी मिळावे यासाठी येथील नागरिकांनी यवतमाळ, नांदेड येथील जिल्हाधिकारी व नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे, मंत्री संजय राठोड, मंत्री इंद्रनील नाईक, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भीमराव केराम, आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांना पाण्याच्या संदर्भात निवेदनाद्वारे विनंती केली. परंतु अद्याप कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला नाही, असे उपोषणकर्त्या नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. तसेच येत्या 2-3 दिवसात आमच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आत्मदहन करणार असल्याचेही उपोषणकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी सांगितले आहे. विजय वाठोरे, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, इस्लापूर.
दादा, आपण पाण्यासाठी इथं उपोषणाला सहस्रकुंड धबधब्याच्या तीरावरती बसलेला आहेत पाण्यासाठी मागणीसाठी. तर आपल्या मागण्या काय आहेत आणि आपल्याला आजपर्यंत आपली मागणी का नाही झाली मान्य, याची कारणं काय आहेत हे तुम्ही सांगू शकाल का?
नमस्कार. सर्वप्रथम आम्ही सांगू इच्छितो की दिनांक 12 डिसेंबरपासून आमच्या 14 गावाला पाणी नाही. या पाणी टंचाईमुळं आम्ही सतत 12 डिसेंबरपासून आमदार केरामसाहेब, नागेश पाटील आष्टीकर खासदार साहेब, दोन्ही जिल्हाधिकारी, दोन्ही पालकमंत्री संजय भाऊ राठोड, इंद्रनील नाईक या सगळ्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा मुद्दामून आमच्यावर कोणी लक्ष न घेतल्यामुळे आम्ही त्रस्त होऊन, कारण या 14 गावातल्या महिलांना एक एक किलोमीटर पायपीट करून पाणी आणावं लागत आहे. जनावरांना पाणी नाही. आम्हाला नाविलाजास्तव झालं तेव्हा आम्ही नाही का आमरण उपोषणाला बसलेलं आहे. आज आमरण उपोषणाला बसून आज तिसरा दिवस आहे. अद्यापही एखादाही कोणती लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनच्या व्यक्ती इथं आम्हाला भेट दिलेला नाही. आम्हाला असं वाटतोय की जाणून बुजून तर आमच्यावर प्रशासन हा अन्याय करत नाही का? कारण 3 दिवस झाले काही लोकांची प्रकृती बिघडलेली आहे, तरी पण इथं जाणून बुजून या आंदोलनकर्त्यावरती काही लोकांनी अन्याय करत आहे असं आम्हाला दिसून येत आहे. आणि इथून पुढची वाटचाल जोपर्यंत आमच्या आंदोलनकर्त्याचे सगळ्यांचे म्हणणं आहे, जोपर्यंत परोटी गाव इथपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत इथं एखाद्याचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून उठणार नाही. कदापि शासन प्रशासन इथं कोणी दखल घेतली नाही तरी आम्ही समजे आमचे बाया पोरा गुरं ढोरं जनावरं घेऊन रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन छेडू.